जय श्रीराम. 22 जानेवारी हा दिवस सर्व भारतीयांसाठी दुसरी दिवाळी म्हणून असणार आहे, कारण या दिवशी प्रभू श्री रामचंद्र अयोध्येतील मंदिरामध्ये विराजमान होणार आहेत. आणि या दिवशी आपल्या पंतप्रधानांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला अयोध्येला न जाता आपापल्या घरी ही दिवाळी साजरी करायची आहे. मग तुम्ही कधी घेताय तुमचं स्वतःचं घर? त्यामुळेच आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत हिंजवडीमधील डीमार्टच्या अगदी शेजारीच असलेला हा 2 bhk flat with connected balcony. He balcony एवढी सुंदर आणि मोठी असणार आहे. या बाजूला आहे तुमचा लिव्हिंग एरिया, या बाजूला आहे आपला डायनिंग एरिया आणि हे आहे तुमचं ओपन किचन कॉन्सेप्टचं किचन विथ ड्राय बाल्कनी. तुमच्या मुलांची किड्स बेडरूम या बाजूला असणार आहे आणि हे आहे तुमचं कॉमन वॉशरूम. या बाजूला आहे तुमची master bedroom with attached washroom and attached balcony. या 2 bhk फ्लॅटचा कार्पेट एरिया असणार आहे 801 स्क्वेअर फीट आणि प्राइस असणार आहे 85.85 लाख रुपये ऑल इन्क्लुझिव्ह. अधिक माहितीसाठी आमच्या नंबरवरती कॉल किंवा व्हॉट्सअप करा. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.